कोच आहे तिथं, खाली उतरायचं, खाली एकच कोच.
रेड एकच कोच, रेड एकच कोच.
किट घाला, किट किट ट्रॅक सूट घाला.
आपल्या या संपूर्ण कुस्ती स्पर्धेचे ब्रँडिंग टीमच्या हस्ते आपण कुस्ती लावली.
आपल्याला सर्वांना नियम माहित आहेत.
आनंद इकडे
कोच
चार जेवढे जण आहेत ना तुम्ही सगळेजण
पुन्हा कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
माते आकडा एक जवळ जे पहिलवान मंडळी किंवा कोण असतील ते बाहेर थांबायचं आहे.
आनंद सहकारी चला मध्ये जा, मध्ये
चालू कुस्तीनंतर अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टीमध्ये आपण यायचा आहे. अनुप पाटील कोल्हापूर शहर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे.
सेक्युरिटी कोच शिवाय सगळे बाकीचे बाहेर काढून टाका. आकडा क्रमांक माती जवळ सगळे बाहेर काढा, बाहेर काढा ते.
महानगरपालिकेची कचऱ्याची गाडी.
दोन्ही कुस्तीला एका कुस्तीला दोन कोच आहेत, बाकीचे सर्व बाहेर चला. पोलीस बांधवांना विनंती आहे, मात्या आखाड्याजवळ सर्व प्रेक्षक बाहेर काढा ते.
स्वयंसेवक आनंद गुंजाळ आपल्या सहकार्याने घेऊन तिकडे जायचे स्वच्छतेसाठी. Bouncer incharge, bouncer incharge, 10 बाउन्सर्सची आवश्यकता आहे. बाउन्सर इन्चार्ज
गर्दी स्वयंसेवक किंवा पोलीस बांधव मात्या आखाड्याजवळचे प्रेक्षक बाहेर काढायचे.
रेड कोचच्या जवळ बसलेला खाली उतरा, खाली उतरा. रेड कोच, रेड एकच कोच, एक जण खाली उतरा.
ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर रेड काशीमध्ये तयार राहा.
ते बाहेर काढा.
ज्योतिबा अटकळे सोलापूर ब्लू काशीमध्ये तयार राहा.
खालचे खालचे पब्लिक. मात्या आखाड्याजवळ सर्व प्रेक्षक बाहेर गेल्याशिवाय कुस्ती सुरू होणार नाही. बाहेर चला इथले पोलीस बांधवांना विनंती आहे, ते बाहेर काढा सर्व, तिथले सगळे बाहेर काढा. बाहेर गेल्याशिवाय कुस्ती सुरू होणार नाही. मात्या आखाड्याजवळचे फक्त दोन कोच थांबतील, बाकी सर्व बाहेर चला. ए पैलवान बाहेर चल ना. सूचनेचे पालन करा. चला पैलवान.
संपलेल्या कुस्तीमध्ये
पैलवान
योगेश तापकीर पिंपरी चिंचवड हे पैलवान विजयी.
पैलवान अतुल कावळे व पैलवान राकेश यांचे देखील हार्दिक स्वागत.
कुस्ती लागेल. गणेश शेटे अहिल्यानगर लाल कास्टमध्ये या, दयानंद पाटील सोलापूर निळ्या कास्टमध्ये.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य पैलवान शिवाजी कराळे व पैलवान संजय काका शेळके यांचे देखील हार्दिक स्वागत.
चालू कुस्तीनंतर अक्षय चव्हाण पुणे शहर,
स्थिती आहे red 4 points, challenge loss +1.
अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टी, अनुप पाटील कोल्हापूर शहर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचा. क्वार्टर फायनल लढत 74 किलो माती विभाग माती आखाडा क्रमांक 2 वरती.
तांत्रिक गुणाधिक्यावरती
किरण सत्रे ना, बरोबर का?
किरण सत्रे विजय. ऋषिकेश उजाळे अहिल्यानगर रेड कास्ट्यूम विरुद्ध ज्योतिबा अटकळे सोलापूर ब्ल्यू कास्ट्यूम.
स्कोर बसले स्वयंसेवक एका साईट वरती या. स्कोर बोर्ड बसले स्वयंसेवक एका साईट वरती या दादा. निळा टी शर्ट स्कोर बोर्ड बसणं साईडला वा.
सुनील खोडदे, सुनील खोडदे.
Medical team.
Bleeding झालेलं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये श्रीनाथ गोरे, श्रीनाथ गोरे सोलापूर हे विजय. अंगद बुलबुले पुणे लाल पट्टीमध्ये या. सचिन मुळे सोलापूर निळपट्टी.
स्वयंसेवक, स्वयंसेवक 2 नंबर मॅटवरती या.
पुणे विरुद्ध सोलापूर माती आखाडा क्रमांक 1 वर.
हा स्वयंसेवक
सेवक, स्वयंसेवक,
2 नंबर मॅटवरती या. ब्लिडिंग झालेलं आहे. हा रक्त पडलेलं आहे.
स्वयंसेवक,
स्वयंसेवक 2 नंबर मॅटला ताबडतोब या. रक्त पडलेलं आहे.
स्वयंसेवक आनंद गुंजाळ यांची सहकार्याने विनंती आहे की त्यांनी मॅट आखाडा नंबर 2 वरती यायचे. आनंद गुंजाळ स्वयंसेवक,
बॉन्सर वजन आहे तिकडे जावा. बॉन्सर,
आनंद गुंजाळ स्वयंसेवक.
बॉन्सरची टीम वजनाच्या तिथे जावा. पैलवान लोक जवळ त्रास देत आहेत.
92 किलो माती विभागाची ही कुस्ती चालू आहे. आखाडा क्रमांक 1 वर लाल पट्टीमध्ये खेळत ते अंगद बुलबुले.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो माळशिरस पंचायत समितीचे सभापती.
माती विभाग आखाडा क्रमांक 1 वर लक्ष द्या पहलवान. 65 किलो, 65 किलो माती विभाग, 65 किलो माती विभाग तयारी लगा. पहिली कुस्ती आहे अनिकेत मगर सोलापूर लाल पट्टी, शुभम लांडगे अहिल्यानगर निळी पट्टी तयार राहा.
पुढची कुस्ती
संपलेल्या कुस्तीमध्ये
65 किलो माती विभाग
मी आमंत्रित करतो माळशिरस पंचायत समितीचे सभापती गौतम आबा माने,
निलेश शिरगडे कोल्हापूर शहर विजय झालेला.
सोलापूर विरुद्ध
गौतम आबा माने.
अहिल्यानगर.